नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा की maharashtraतल्या 48 जागेवरच्या लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल आपल्या हाती आलेले आहेत, आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येते की ज्या शिवसेनेला संपवण्याची भाषा भारतीय जनता पार्टीनं केली, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला संपवण्याची भाषा केली, ती भारतीय जनता पार्टी या लोकसभेच्या निवडणुका लागल्यानंतर maharashtraत आज कुठं आहे हा प्रश्न या ठिकाणी पडतोय. मित्रांनो, udhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना maharashtraमध्ये आगेकूच करताना आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळाले. जर आपण जागा वाटपाचा जर विचार केला तर महायुतीमध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि ajit Pawar यांची राष्ट्रवादी असेल, यांच्यामध्ये 48 जागांची जी विभागणी झाली त्यामध्ये सगळ्यात मोठा भाऊ भारतीय जनता पार्टी म्हणजे Devendra Fadanvis यांच्या भारतीय जनता पार्टीला 48 पैकी 28 जागेवरती त्यांचे उमेदवार लढले होते. एकनाथराव शिंदे यांची शिवसेना जवळपास 15 जागेवरती त्या ठिकाणी लढलेली आहे आणि ajit Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेसला 5 जागा दिलेल्या होत्या, त्यापैकी एक जागा महादेव जानकर यांच्या रासपला गेली आणि 4 जागा ajit Pawar यांनी लढलेल्या आहेत. अशा पद्धतीने हे वाटप झालेलं आहे. आणि महाविकास आघाडीमध्ये जर आपण पाहिलं तर udhav Thackeray यांची शिवसेना मोठी भाऊ ठरली आणि त्यांना 48 पैकी 21 जागेवरती ते लढलेले आहेत. काँग्रेस ही 17 जागेवर लढलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट हा त्या ठिकाणी 10 जागेवरती लढलेला आहे. या आमने सामने झालेल्या लढाईमध्ये आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टीचं स्वप्न होतं की महायुती maharashtraमध्ये 45 प्लसचा आकडा गाठेल, परंतु तसं तर झालेलं नाही. 2014 आणि 2019 मध्ये युतीच्या म्हणजे शिवसेना भाजप युतीच्या 41 जागा होत्या, त्याही या भारतीय जनता पार्टी महायुतीला आणता आलेल्या नाहीत. या उलट निम्म्यापेक्षाही कमी जागा या महायुतीच्या आलेल्या आहेत, म्हणजेच 48 पैकी केवळ 17 जागेवरती महायुतीला समाधान मानावं लागले. आता याच्यात झालंय काय, जर भारतीय जनता पार्टीचा जर आपण आकडा पाहिला तर ते 28 जागा लढल्यानंतर त्यांचे फक्त 9 खासदार या ठिकाणी निवडून आले, म्हणजे तिपटीनं जागा कमी झालेल्या आहेत. म्हणजे 28 पैकी 9 खासदार हे भाजपचे झालेले आहेत. परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर udhav Thackeray यांच्या शिवसेनेचे आज 9 खासदार या ठिकाणी आलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे 8 खासदार आले आहेत आणि काँग्रेसचे 17 पैकी 13 खासदार त्यांच्या चिन्हावर लढलेले आहेत आणि एक अपक्ष त्यांचा अकोल्यामधून त्या ठिकाणी, सांगलीमधून त्यांचा त्या ठिकाणी आलेला आहे. असे 14 खासदार काँग्रेसचे आले. आता मित्रांनो, काँग्रेस मुक्त maharashtra, काँग्रेस मुक्त देश करू म्हणणारी भारतीय जनता पार्टी खरं पाहिलं तर maharashtraमध्ये पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे भारतीय जनता पार्टी आणि विशेषतः Devendra Fadanvis हे अग्रेसर होते. मी सातत्याने DS न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगत होतो, मागचे व्हिडिओ आपण काढून पहा की maharashtraमध्ये सगळ्यात जास्त रोष भारतीय जनता पार्टीवर जनतेचा आहे आणि त्यातल्या त्यात जर रोष कोणावर असेल तर तो Devendra Fadanvis यांच्यावर आहे.
कारण Devendra Fadanvis यांनीच शिवसेना फोडली, यांनीच राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, जी वक्तव्य केली, जी भ्रष्टाचाराचे आरोप केले, ईडीच्या चौकशा लावल्या, मग किरीट सोमय्या असतील किंवा ते चित्रा वाघ असतील किंवा अनेक काही नेते असतील त्यांचे, या नेत्यांना त्यांनी पाठबळ दिलेलं आहे. गोपीचंद पडळकर कशा पद्धतीनं बोलत होते, त्या ठिकाणी नितेश राणे कशा पद्धतीनं बोलत होते, या सगळ्यांना पाठबळ देण्याचं काम हे Devendra Fadanvis यांनी केलं. हा maharashtra त संदेश गेला आहे आणि म्हणून त्यांच्या विरोधात जी संतापाची लाट या ठिकाणी होती. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता जरांगे पाटलांचा, तो सुद्धा Devendra Fadanvis आणि भारतीय जनता पार्टीच्याच विरोधात maharashtra मध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आजची स्थिती काय झाली? काँग्रेस मुक्त, शिवसेना मुक्त आणि राष्ट्रवादी मुक्त करू पाहणारी भारतीय जनता पार्टी आज भारतीय जनता पार्टी मुक्त maharashtra होतो की काय अशा घडीला येऊन पोहोचली होती. जर आपण पाहिलं udhav Thackeray आणि एकनाथराव शिंदे हे जरी शिवसेना फुटली असली तर या दोन्ही शिवसेनेचे खासदार किती आलेत? एकनाथराव शिंदे यांचे 7 खासदार आलेत आणि udhav Thackeray यांचे 9 खासदार आलेत. जर दोन्ही शिवसेनेच्या खासदारांची जर बेरीज केली तर 7 2 14 2 16 खासदार हे शिवसेनेचे होत आहेत. राष्ट्रवादीचा जर विचार केला आपण तर sharad pawar यांचे 4 खासदार होते. आज sharad pawar ajit Pawar गट जरी दोन वेगळे झाले आणि दोन्ही राष्ट्रवादीची बेरीज केली तर sharad pawar यांच्या एका राष्ट्रवादीचे 8 खासदार आणि ajit Pawar यांचे 1 असे 9 खासदार तर राष्ट्रवादीचे आले. काँग्रेस ज्यांचा की एकच खासदार होता आणि तो 0 होईल असं सांगितलं होतं, वास्तविक पाहता जे खासदार काँग्रेसचे आले होते त्यांचंही अपघाती निधन झालं होतं. त्याच्यावर सुद्धा भारतीय जनता पार्टीनं बोट ठेवलं होतं की काँग्रेसचा आता तोही आमदार गेलेला आहे, या भाषेत बोललेले, तोही आमदार गेलेला आहे म्हणजे काँग्रेसचा 0 झालेला आहे. या पद्धतीनं भाषा काँग्रेसच्या बाबतीत वापरली. त्याच काँग्रेसचे आज 17 पैकी 13 खासदार हे निवडून आलेत आणि एक अपक्ष त्यांचा आलेला आहे. असे 14 खासदार येऊन काँग्रेस maharashtra तली सगळ्यात नंबर 1ची पार्टी आज झालेली आहे. प्रश्न असा आहे की काँग्रेसचे 14 झालेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे 9 झालेत आणि शिवसेनेचे दोन्हीचे जरी मिळून विचार केला तर ते 16 झालेत. त्या तुलनेत भारतीय जनता पार्टी कुठे आहे? भारतीय जनता पार्टी ही थेट 9 वर येऊन पोहोचलेली आहे. आणि विशेषतः ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना udhav Thackeray यांचं चिन्हही गेलेलं होतं, त्यांचा पक्षही गेलेला होता आणि अशा स्थितीत ही लढाई झाली आहे. sharad पवारांचाही पक्ष गेलं, चिन्ह गेलं तरी त्याच्यात लढाई झाली आहे. आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीने कपट नीती यापूर्वी कोणत्याही पक्षाने एवढी वापरली असेल तेवढी maharashtra त वापरलेली आहे. या कपट नीतीमुळं जनतेचा रोष अधिक वाढलेला आहे. जनता हुशार आहे, जनता सुज्ञ आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते स्वतःला चाणक्य समजून जनतेला मूर्ख समजतायत. त्याचा परिणाम आता झाला की नेमकं मूर्ख कोण ठरलंय आणि हुशार कोण ठरलंय या निकालात कळतंय. भाजपनं maharashtra मध्ये ज्या शिवसेनेच्या लढती लावल्या त्या udhav Thackeray आणि एकनाथराव शिंदे यांच्या 13 जागेवरती लढती लावल्यात. म्हणजे जरी लढाई झाली तर शिवसेना विरुद्ध शिवसेना लढेल आणि त्यातला कोणीतरी एक येईल आणि तोही eknath Shinde गट आला तर आपल्या सोबत राहील, ही त्या ठिकाणची परिस्थिती आहे. 13 ठिकाणी लढल्यानंतर सुद्धा udhav Thackeray 9 जागा निवडून येत आहेत. आणि दुसरा भाग असा आहे की udhav Thackeray यांना 1 महिन्यापूर्वी चिन्ह मिळालेले मशाल, आणि या मशालीवर udhav Thackeray निवडणूक लढले, जे जनतेपर्यंत पोहोचायला खूप वेळ लागतो. सामान्य प्रत्येक घराघरात जाणं, शेताच्या बांधावर काम करणाऱ्या शेतकऱ्यां कष्टकऱ्यांपर्यंत जाणं, लेबर मजूर जो आहे त्याच्यापर्यंत जाणं, रोजंदारीवर काम करेन त्यांच्यापर्यंत हे चिन्ह जाणं, याला खूप वेळ लागतो. तरी सुद्धा udhav Thackeray यांचं मशाल हे चिन्ह महिनाभरात घराघरात पोहोचलं आणि त्याच्या विरुद्ध धनुष्यबाण, जो की पारंपरिक शिवसेनेचं चिन्ह हे धनुष्यबाण आहे. आज maharashtraतल्या कुठल्याही माणसाला जर झोपेतून उठवलं त्याला विचारलं शिवसेनेचं चिन्ह कोणतं, तर तो सांगतो धनुष्यबाण. शिवसेनेचा प्रमुख नेता कोण ज्यांनी शिवसेना स्थापन केली तो बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचेच udhav Thackeray यांची शिवसेना आजही maharashtraतला माणूस समजतोय. कायद्यानं काय झालं, निवडणूक आयोगानं काय केलं हे सामान्य जनतेला गरज नाही, परंतु तो समजतोय धनुष्यबाण हे शिवसेनेचं आहे. आणि अशा ठिकाणी मशाल विरुद्ध शिवसेना धनुष्य लागलं तरी सुद्धा udhav Thackeray यांचे 9 खासदार आलेले आणि एकनाथराव शिंदे यांचे खासदार पडून 7 आलेले. मित्रांनो, ही जर परिस्थिती आहे, जर उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण असता तर या maharashtraमध्ये भारतीय जनता पार्टी दिसलाच नसता, असं जनसामान्यांचं मत झालेलं आहे. कारण जर तुम्ही एकनाथराव शिंदे हे दुसऱ्या चिन्हावर कुठेतरी लढले असते किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये जर सहभागी झाले असते तर धनुष्यबाण आणि शिवसेना ही उद्धव ठाकरेकडे राहिली असती. आणि जर ते त्या जागा लढले असते तर भारतीय जनता पार्टीनं आता ब्रह्मास्त्र असलेले नरेंद्र मोदी हे कित्येक वेळेस maharashtraत आणले, अमित शहा आणलेत जे की गृहमंत्री आहेत देशाचे, भाजपचे सगळे केंद्रीय मंत्री आणलेले आहेत, maharashtraचे सगळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वापरलेले आहेत, ईडी सीबीआय सगळं वापरून झालेले आहे. अशी ताकद वापरल्यानंतर उद्धव ठाकरेंचं पक्षचिन्ह नसताना 9 आले. जर पक्षचिन्ह जर असतं आणि एवढे जरी ब्रह्मदेव आणले असते तरी उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीचा एकही खासदार येऊ दिला नसता, नव्हे जनतेनंच तो येऊ दिला नसता. हे चित्र maharashtraमध्ये आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. आणि म्हणून आज जर maharashtraमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचं जर बराबर पाहिलं तर महाविकास आघाडी ही 30+1 31 जागेवरती त्या ठिकाणी विजयी झालेली आहे 48 जागांपैकी. जे की एक्झिट पोल तर कुठं पळून गेले, एक्झिट पोल दाखवणारे ते सगळे, म्हणजे आपण शोधतोय त्यांना की एक्झिट पोल तुम्ही कशाच्या आधारावर दाखवले होते की maharashtraत एवढी जागा, देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या 400 पेक्षा अधिक जागा, हे सगळं थोतांड म्हणजे जनतेच्या आता लक्षात आले की एक्झिट पोल हे सुद्धा मॅनेज केलेले गेलेले होते. टीव्हीवर असलेल्या बातम्या गोदी मीडियाच्या माध्यमातून ह्या फ्लॅश केल्या जात होत्या, त्या सगळ्या मॅनेज बातम्या होत्या, लोकांचा संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या होत्या. आज ज्यावेळेस निवडून आलं, महाविकास आघाडी 30 ते 31 जागेवर जाईल हा विश्वास कुणालाही नव्हता, परंतु आज 31 जागेवरती महाविकास आघाडी आली आहे आणि जी सत्ताधारी म्हणून पक्ष होता ज्यांनी फोडाफोडी केली ती महायुती मात्र या ठिकाणी केवळ 17 जागेवर आली आहे आणि भारतीय जनता पार्टी एका अंकावर खासदार आलेले आहेत, एका अंकावर म्हणजे 9. म्हणजे जी मस्ती गर्व सत्तेचा जो असतो ना, ज्याला आपण राजकारणामध्ये सत्तेचा माज म्हणतो, तो जनतेनं उतरवलाय maharashtraमध्ये राजकीय पक्षांचा, हे या ठिकाणी आपल्याला महत्वाचं बोलावं लागतंय. आणि म्हणून आजची जी परिस्थिती आहे महाविकास आघाडी महायुती आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांचा जर सामना पाहिला तर देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत अवहेलना केली होती उद्धव ठाकरेंची, त्यांच्या शिवसेनेची.
बाप लेकांची पार्टी राहील इथपर्यंत शिवसेनेची मजल गेली, भारतीय जनता पार्टीची मजल गेली बोलायला. जे भाजपचे नेते मातोश्रीच्या दारापर्यंत सुद्धा पोहोचत नव्हते, त्यांना तेवढी त्या ठिकाणी म्हणजे मान्यता सुद्धा नव्हती. अमित शहा ज्यावेळेस मातोश्रीवर आले होते तेव्हा देवेंद्र फडणवीसांना बैठकीच्या बाहेर बसवलं होतं असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्याला दुजोरा दिलेला आहे. म्हणजे ही जर अवस्था होती तर त्यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली काम करणारी जी राजकीय मंडळी आहे ती उद्धव ठाकरे आणि मातोश्रीवर तोंडसुख घेत होती. चित्राताई वाघ काय बोलत होत्या आज जर व्हिडिओ जर पाहिले तर आपल्या लक्षात येईल, नितेश राणे काय बोलत होते ते लक्षात येईल. म्हणजे या पद्धतीनं वक्तव्य करून सुद्धा आज देशामध्ये पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी कित्येक वेळेस भावूक झाले, अश्रू ढाळले सत्तेत येण्यासाठी. मुख्यमंत्री झाले एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा अश्रू ढाळले, भावूक झाले. परंतु ज्यांचा पक्ष गेला, ज्यांचं चिन्ह गेलं, ते उद्धव ठाकरे 40 आमदार सोडून गेल्यानंतर सुद्धा एकही वेळेस भावनिक झालेले दिसले नाही, अश्रू ढाळताना दिसले नाहीत. खंबीर आणि संयमाने ते उभं राहिले आणि म्हणूनच उद्धव ठाकरे हे maharashtra च्या जनतेच्या मनामध्ये एक वेगळं अस्तित्व आणि घर करून या ठिकाणी उभा राहिले, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतोय की जर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये धनुष्यबाण असता तर या maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीचा एकही खासदार दिसला नसता. हा जनसामान्यांचा विचार सत्य वाटतो, खरा वाटतो आणि हेच पडसाद विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. ही माहिती मला तुमच्यापर्यंत देणं गरजेचं वाटलं. मित्रांनो, मी आपल्यासमोर शेअर करतोय. तुम्हाला काय वाटतंय तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, संपूर्ण maharashtra तून असते आणि म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.